नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला एक मित्रानं कमेंट केली होती की बाबा दादा, तुमचा शेड जो आहे तर तो म्हणजे आजूबाजूनं गळतो आहे का, काही ठिकाणी समजा गळतो का नाही ते आम्हाला दाखवा, कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर शेड कशा पद्धतीनं आपण बांधणी केली आणि त्याच्यासाठी काय काय कशा कशाचा वापर केलेला आहे याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर किती बाय कितीचा आहे व एकूण खर्च किती लागला आहे या विषयावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर तुम्हाला मी आपल्या शेडचं नियोजन कसं केलेलं आहे आणि कोण्या कशा पद्धतीनं बांधणी केलेली आहे त्याची, ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, हे बघा आपलं शेड आहे आणि हे शेड 30 बाय 12 आहे. याची रुंदी अशी लांबी रुंदी 30 फुटे आणि असा आडवा 12 फुटे, हे आडवा सॉरी 30 फुटे आणि उभा 12 फुटे. तर याच्यावरती आपण काय केलं, याला बघा मित्रांनो, आपण याला रस्सी पण टाकलेली वरती वरून आणि हे जे ड्रीपची नळी, ह्या नळीनं पण बांधकाम केलेलं आहे. आणि हे जे ताडपट्टी दिसते तुम्हाला ते ही 500 मायक्रॉनची आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला त्याच्यावर नाव पण दिसत असेल. हे बघा, ISO 500 मायक्रॉनची. हे बघा, इथं 500 मायक्रॉन आहे बघा. तर ही 500 मायक्रॉनची आपण गेल्या वर्षी 3000 रुपयामध्ये आणलेली आहे. आणि याला अशा वरतून आपण नळीनं आणि रशीनं बांधकाम केलेलं आहे. आणि आतमध्ये बघा मित्रांनो, याला आपण पूर्ण बांबू टाकलेले आहे. हे बांबू आपल्याला आमच्या मेहुणी घोडेगावचे साले यांच्याकडून आपल्याला तसेच भेटलेले, कारण त्यांचं नदीच्या काठाला बेड होतं, बेट होते दोन वेळूची. तर तिथून आपण तोडून आणली आणि अशा पद्धतीनं याचं बांधणी केलेली. नंतर आपण काय केलं, हा पाईप होता आपल्याकडे, पाईप एकचा, हा पाईप टाकून आपण याला मदत सपोर्ट द्यायला एक इथं मेळ टाकली. इथं एक मेळ होती, मध्ये, पण ती मेड शेळ्यांना काढली. आणि त्याच्यानंतर हे दोन इंगल आपल्याकडे उरलेले होते. हे दोन इंगल आपण याला जागीच जोडणी करून अशा पद्धतीनं आणि आतमध्ये काय केलं आपण, आतून नेट टाकलेलं याला. हे नेट बघा तुम्ही, हे नेट टाकलं कारण जेणेकरून याला जर काही खंट खुंट जरी असले वेळूला तर आपले ताडपट्टी खराब होणार नाही, याच्यासाठी आपण हे सपोर्ट खालून टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या बल्ल्या हे मेढी आहेत याला जवळपास 5 वर्ष व्हायला मेढीला, आपल्या 4 वर्षे होऊन गेले, 5 वर्ष चालू आहे सिमेंटच्या मेढी. तर आणि ही अशी जाळी लावली होती आपण, हे लाकडी मेढी लावल्या होत्या काही सपोर्टला. तर ह्या अशा पद्धतीनं आपण याचं नियोजन केलेलं आहे. आणि परत याला काय केलं माहिती आहे का, हे बघू शकता तुम्ही, हे असं चोपट आहे ना, चोपट लावलं आहे, आतून टाकलेलं आहे आपण. कारण की काय होतं, चोपट आतून कशामुळं टाकलं की जे समजा वाऱ्यानं यांना फडफड करतायत तर ते फडफड करून याच्यावर आदळू नाही येळवरती, म्हणून आपण तसं बांधकाम केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण याचं नियोजन केलेलं आहे. साईडला आपण हे पत्र लावले होते. आता हे पत्र काही नाही, इकडं आपल्याला इथं एक छोटंसं ताडपट्टी आणून इथं लावणं आहे, इकडं पण लावायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे आपण शेडचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आणि याच्यात भरपूर आपल्या शेळ्या मोकळ्या बसतायत चांगल्यापैकी. तर मित्रांनो कसं वाटलं नियोजन? याच्यामधून एक थेंबही खाली येत नाही, कारण की याचा उतार चांगल्या पद्धतीनं काढलेला आहे आपण. हे उतार आलेला आहे मस्त, चांगला उतार निघालेला आहे याचा. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.